Hello and welcome back to Stay with Shilpa. आजचा व्हिडिओ सुपर एक्साइटिंग असणार आहे, कारण आज मी करणार आहे IKEA प्रोडक्ट्सचं अनबॉक्सिंग. मी IKEA काय काय आणलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. तर चला, अजिबात वेळ न घालवता अनबॉक्सिंगला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी अनबॉक्स करते माझी फेवरेट वस्तू. तुम्ही जर माझे रेग्युलर व्लॉग्स बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की मला लॅम्प्स खूप आवडतात. तर हा लॅम्प माझ्या खूप दिवसांपासून विशलिस्टला होता, फायनली मी तो आणलेला आहे. आणि या लॅम्प्समध्ये 3 कलर्स अवेलेबल होते, व्हाईट, येल्लो आणि ब्लॅक. तर मी हा येल्लोवाला आणलेला आहे. आता बघूया दुसरा प्रोडक्ट. तर हा छोटासा ब्रश आणि याच्यासोबत एक सुपली मी घेतली आहे आणि याचा यूज मी मंदिर साफ करण्यासाठी करणार आहे किंवा आपण याचा यूज काउंटर टॉप क्लीन करण्यासाठी पण करू शकतो. आणि या व्हिडिओमध्ये मी भरपूर IKEAचे प्रोडक्ट्स तुमच्यासोबत अनबॉक्स करणार आहे. मी भरपूर प्रोडक्ट्स मी अफोर्डेबल प्राइसला आणलेले आहे. तो व्हिडिओ न स्किप करता लास्टपर्यंत बघा. त्यानंतर बघूया हा कुकिंग पॉट. या पॉटमध्ये आपण डेली कुकिंग करू शकतो आणि हे नॉनस्टिक कुकवेअर आहे. सो आपण यात पास्ता, नूडल्स किंवा इतर कुठलेही पदार्थ कुक करू शकतो. आणि पास्ता किंवा नूडल्सला स्ट्रेन करण्यासाठी इथे होल्स पण दिलेले आहेत, तर आपण यातलं इझिली पाणी ड्रेन करू शकतो. आणि याची प्राइस 1000 रुपीज होती आणि याची क्वालिटीही खूप छान आहे. आणि हा पॉट डीप असल्यामुळे जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा फोडणी खूप जास्त बाहेर उडत नाही आणि याची क्वालिटीही खूप छान आहे. तर चला आता बघूया नेक्स्ट प्रोडक्ट. तर आता मी अनबॉक्स करणार आहे ग्लास होल्डर. गाईज, ऑनेस्टली IKEA मधून घेतलेल्या गोष्टी अनबॉक्सिंग करणं म्हणजे एक वेगळीच एक्साइटमेंट असते. प्रत्येक वस्तू इतकी प्रॅक्टिकल, स्टायलिश आणि बजेट फ्रेंडली असते. तर या हँगरमध्ये वाईन ग्लासेस आपण इझिली हँग करू शकतो आणि ते खूप सिक्युअर पण राहतात आणि दिसायलाही खूप स्टायलिश दिसतात. मला असं वाटतं की एवढे स्मार्ट ऑर्गनायझर्स फक्त IKEAलाच मिळतात, म्हणूनच IKEAची एवढी हाईप आहे मार्केटमध्ये. चला तर मग आता बघूया नेक्स्ट प्रोडक्ट. तर हा एक पिलर आणलेला आहे मी आणि याची क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे आपण याला जेव्हा हातात घेतो ना तेव्हाच याची क्वालिटी कळते. त्यानंतर मी आणला आहे हा पॉट होल्डर. तर याला एक असं हँगिंगसाठी स्टँड दिलेला आहे आणि आपण या होल्डरमध्ये प्लांट्स ठेवून कुठेही याला हँग करू शकतो. आणि यात 2-3 कलर्स आणखी अवेलेबल होते, पण मला हा ब्लॅक कलर छान वाटला, सो मी ब्लॅक कलर घेतला आहे. चला तर मग आता बघूया नेक्स्ट प्रोडक्ट. तर मी हे सिलिकॉन कव्हर्स आणलेले आहे आणि याचा यूज आपण जे कट केलेले फ्रुट्स असतात, जे आपण ओपन करून तसेच फ्रीजमध्ये ठेवून देतो, ते कट केलेले फ्रुट्स यात छान फिट होतात आणि यात 3 सायझेस अवेलेबल होत्या. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला इथे लेमन यात अर्धा कट केलेला ठेवून दाखवतीये. आपण कधीतरी हाफ कट केलेला ॲपल फ्रीजमध्ये ठेवतो आणि तो ओपन असल्यामुळे लगेच ब्लॅक होतो. तर असे हाफ कट केलेले फ्रुट्स आपण यात ठेवू शकतो आणि याचा कलर चेंज न होता हे छान फ्रेश राहतात. आणि हे सिलिकॉन कव्हर्स 3 डिफरंट सायझेस आणि कलर्समध्ये येतात. सो मला हा प्रॉडक्ट खूप युजफुल वाटला. तर चला आता बघूया नेक्स्ट प्रॉडक्ट. तर हा आहे स्टेनलेस स्टीलवाला जग. जर तुम्ही बेकिंग करत असाल तर हा जग तुमच्यासाठी खूप युजफुल असेल किंवा आपण याला ॲज अ मेजरिंग कप पण यूज करू शकतो. याच्या आतल्या साईडला मार्किंग दिलेली आहे आणि याला पकडण्यासाठी छान हँडल पण दिलेला आहे आणि छान स्ट्रॉंग आणि स्टर्डी डिझाईन होती. त्यानंतर मी आणले हे दोन मिक्सिंग बाउल्स, एक वुडनवाला आणि एक स्टेनलेस स्टीलवाला. आणि या बाउल्सची मीडियम साईज असल्यामुळे आपण याला एव्हरीडे कुकिंगसाठी यूज करू शकतो. म्हणजे लाईक काही मिक्स करायचं असेल तर आपण याचा इझिली यूज करू शकतो. आणि या दोन्ही बाउल्सची क्वालिटी खूप मस्त आहे. सो तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही नक्की हा घेऊ शकता. IKEAचे प्रोडक्ट्स ड्युरेबल आणि स्ट्रॉंग असतात, त्यामुळे आपण याचा एव्हरीडे यूज करू शकतो. तर चला आता मी शेअर करणार आहे एक प्लांट्सच्या रिलेटेड वस्तू. तर हा एक हँगर आहे आणि हा दोरीने बनवलेला हँगर आहे. सो खूप स्ट्रॉंग आहे हा. तर याचा यूज आपण प्लांट्स ठेवण्यासाठी करू शकतो. म्हणजे जे हँगिंग प्लांट्स असतात ते आपण याच्यावरती ठेवू शकतो. तर या हँगरचा लुक असा आहे आणि याची क्वालिटी एवढी स्ट्रॉंग आहे की आपण याच्यावरती हेवी पॉट्स पण ठेवू शकतो. तर मी तुम्हाला एक हँगिंग प्लांट याच्यावरती ठेवून दाखवते. याला आपण इंडोर किंवा आउटडोअरला पण लावू शकतो. खूप सुंदर दिसतात हे हँगर्स. आणि हे हँगर्स तनुजला एवढे आवडले की तो मला बोललेला की 3 घेऊया, तर आम्ही 3 हँगर्स आणले आहेत. त्यानंतर मी आणलं आहे हे पॉट लिड ऑर्गनायझर. याचा यूज आपण फ्राईंग पॅन ठेवण्यासाठी किंवा मग जे कुकिंगच्या पॉटचे जे झाकण असतात तर ते झाकण याच्यावरती छान ऑर्गनाइज होतात. आणि यातला जो स्पेस आहे तो आपण ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे जर आपल्याला कमी स्पेस हवा असेल तर थोडंसं फोल्ड होतं हे, किंवा आपण याचा यूज प्लेट्स ठेवण्यासाठी पण करू शकतो. आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे. आणि जेव्हा नको असेल तेव्हा हे असं कॉम्पॅक्ट फोल्ड पण होतं. त्यानंतर आम्ही हे शेल्फ पण आणले आहे आणि याची प्राइस होती 600, पण याच्यावरती ऑफर चालू होती. सो ऑफर प्राइसमध्ये मला हे भेटले 299ला. आणि त्याला हँग करण्यासाठी हे एल शेपचे हुक्स आणले. चला तर मग बघूया एक इंटरेस्टिंग किचन टूल. तर हा आहे गार्लिक प्रेस आणि याचा यूज आपण कुकिंग करते वेळेस लसूण कट करण्यासाठी करू शकतो. म्हणजे यात छान क्रश होतो लसूण. चला तर मग आता बघूया नेक्स्ट प्रॉडक्ट. तर हा एक स्टँड आहे, म्हणजे याच्यावरती असे 2 कंटेनर्स आणि 4 हुक्स येतात. तर याचा यूज आपण मल्टिपल वेजने करू शकतो. तर मी याला किचनमध्ये ठेवणार आहे. तुम्ही याला बेसिन जवळ हँग करू शकता किंवा आपण यात इंडोर प्लांट्स पण ठेवू शकतो. खूप सुंदर दिसतात. आणि हो, इन्स्टॉल करायला पण खूप इझी आहे, पण याला ड्रिल करावं लागतं. त्यानंतर नेक्स्ट प्रॉडक्ट आहे सॅलड स्पिनर. आणि मला असं वाटतं की हा किचनमध्ये खूप युजफुल प्रॉडक्ट आहे. म्हणजे मला जेव्हा पालेभाज्या फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या असतात ना, मी पहिले काय करते, भाजीला छान वॉश करून घेते आणि मग यात टाकून याला छान स्पिन करून मग त्यातलं पाणी ड्रेन करून मग स्टोअर करून ठेवते. आणि आपण छान स्टोअर केल्यानंतर पालेभाज्या भरपूर दिवस फ्रीजमध्ये टिकतात. आणि मी जे प्रॉडक्ट्स तुमच्यासोबत शेअर करते त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि हे आहे प्लेट ऑर्गनायझर आणि यात आपण व्हर्टिकली प्लेट्स ठेवू शकतो आणि स्पेस पण छान सेव्ह होतो. तर आता मी एक खूप छान ऑर्गनायझर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे आहे वुडन ऑर्गनायझर. तर आपण याचा यूज करू शकतो ऑइल बॉटल्स किंवा मसाल्याचे जे छोटे छोटे जार्स असतात ते ठेवण्यासाठी. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये IKEA आणलेले सगळे प्रोडक्ट्स छान ऑर्गनाइज करणार आहे. जर तुम्हाला काही आयडियाज हवे असतील तर नेक्स्ट व्हिडिओ स्किप करू नका. त्यानंतर मी आणले हे 2 ग्लास कंटेनर्स आणि हे मायक्रोवेव्ह सेफ आहेत आणि याची क्वालिटी खूप छान आहे आणि खूप हेवी पण आहेत हे कंटेनर्स. हे एअरटाईट असल्यामुळे आपण कुठल्याही वस्तू यात स्टोअर करून ठेवू शकतो. तर आता बघूया आपण प्लांट्सच्या रिलेटेड वस्तू. तर त्यातलाच एक हा सिरॅमिकचा पॉट आहे आणि मला हा खूप आवडलेला आहे. याचा शेप आणि याची डिझाईन खूप अट्रॅक्टिव्ह दिसतीये. तर यात मी आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवणार आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे हा व्हाईट कलरचा पॉट. याची डिझाईन खूप छान वाटली मला आणि त्यात ठेवण्यासाठी मी हे आर्टिफिशियल प्लांट यूज करणार आहे. IKEAचे जे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत ना त्याची क्वालिटीच काही वेगळी आहे, म्हणजे या प्लांट्सला ना छान रिअल लुक येतो. त्यानंतर नेक्स्ट आहे हा ग्लास पॉट आणि याची प्राइस पण खूप अफोर्डेबल होती, म्हणजे मला वाटतंय हा 199 ला मिळालेला मला. तर यात आपण पाण्यामध्ये रिअल प्लांट्स पण ठेवू शकतो किंवा मग असे आर्टिफिशियल प्लांट्स पण सुंदर दिसतात. त्यानंतर हा आहे क्यूट असा येलो कलरचा पॉट. याचा कलर आणि शेप खूप छान वाटला मला. त्यानंतर मी हे 2 टी कॅन्डल होल्डर्स आणले आणि याची पर प्राइस होती 39 रुपीज. आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की मी IKEA मधून ग्लास जार्स पण आणलेले आहेत. तर या एका जारची प्राइस आहे 179 आणि हे जार्स एअरटाईट आहेत आणि यात भरपूर वेगवेगळ्या साइजेस पण अवेलेबल होत्या. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आपण याला मसाले, ड्रायफ्रुट्स ठेवण्यासाठी पण यूज करू शकतो किंवा मग हे जार्स फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, यात मिरची किंवा कढीपत्ता स्टोअर करण्यासाठी. त्यानंतर हा आहे एक ग्लास जग जो मेजरमेंट करण्यासाठी खूप युजफुल आहे आणि दिसायलाही सुंदर आहे. आता नेक्स्ट आहे हे सक्युलंट प्लांट आणि हे आर्टिफिशियल आहे बट याचा लुक असा आहे असं वाटतंय की हे रिअल प्लांट आहे. वाटतंय ना रिअल आहे असंच. आणि ते ठेवण्यासाठी मी हे व्हाईट कलरचं प्लांटर आणलेलं आहे. आता नेक्स्ट पाहूया एक क्लिनिंग टूल जो आहे किचनसाठी. तर हा छोटा क्यूट असा ब्रश आणला आहे मी IKEA मधून आणि याची प्राइस होती 149 आणि याला आपण प्लेट्स क्लीन करण्यासाठी यूज करू शकतो किंवा आपण याला सिंक वॉश करण्यासाठी पण यूज करू शकतो. त्यानंतर हा ग्लास पॉट आणलेला मी, आपण यात आर्टिफिशियल प्लांट्स किंवा रिअल प्लांट्स ठेवू शकतो. आणि हा आहे एक व्हाईट कलरचा सिरॅमिक पॉट. याची डिझाईन आणि शेप मला खूप आवडलेला आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे. म्हणजे IKEAचे प्रॉडक्ट्स असे असतात ना की एकदा त्यात इन्व्हेस्ट केलं की ते भरपूर दिवस चालतात, म्हणजे त्या प्रॉडक्ट्सची ड्युरेबिलिटी खूप लॉंग लास्टिंग असते. आणि किचनचे 2 इंटरेस्टिंग प्रॉडक्ट्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी नेक्स्ट आता दाखवणार आहे ऑइल डिस्पेन्सर्स.
तर हे आहेत ऑइल डिस्पेन्सर्स आणि हे दिसायला खूप सुंदर दिसतात. तर मी हे ऑइल डिस्पेन्सर दोनच्या सेटमध्ये आणले आहेत. पण याला विनेगर स्टोअर करण्यासाठी किंवा मग ऑइल स्टोअर करण्यासाठी यूज करू शकतो आणि याची डिझाईन पण वेगळी आहे, त्यामुळे हे दिसायला युनिक दिसतात. तर आता बघूया सोप डिस्पेन्सर्स. तर IKEAमध्ये ना ही नवीन डिझाईन आलेली आहे. तर हे पण मी दोनच्या सेटमध्ये घेतले आहेत. तर एका बॉटलमध्ये मी स्टोअर करणार आहे विम जेल आणि दुसऱ्या बॉटलमध्ये हँड वॉशिंग लिक्विड. तर आपण याला वॉश बेसिन जवळ यूज करू शकतो किंवा मग किचनमध्ये सिंक एरिया जवळ. आता नेक्स्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हे आर्टिफिशियल प्लांट्स आणि हे दिसायला रिअल असल्यासारखे वाटतात. जर तुम्ही ही होम डेकोरचे प्रॉडक्ट बघत असाल तर IKEAचे प्रॉडक्ट्स खूप मस्त आहेत आणि मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे सगळे आणलेले प्रॉडक्ट्स आहेत ते ऑर्गनाईज करणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पण थोडी आयडिया येऊन जाईल. आणि नेक्स्ट आहे सानवीसाठीचा हा ऑक्टोपस आणि काही सोफा थ्रोज, म्हणजे दोन कलरचे मी सोफा थ्रोज आणले आहेत. तर मी परचेस केलेले प्रॉडक्ट्स तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.